नमस्कार. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा.
मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे जून महिन्याचे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र अद्यापही तुमच्या खात्यात पैसे आले नाही आहेत का? मग तुम्ही कसं चेक करायचं? लाडकी बहीण योजना तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही हे तपासण्याचं मी तुम्हाला आज सोपी पद्धत सांगणार आहे. आणि यानंतर मात्र आपले फॉर्म बाद झाला का हे पण कसं तपासायचं, आपल्या फॉर्मचं स्टेटस कसं तपासायचं, ही सगळी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आज मी तुम्हाला देणार आहे. या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहतो ऑनलाईन तपासणी कशी करावी. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने कशी तपासणी करावी. नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करा, जे आपण फॉर्म भरण्यासाठी वापरलं होतं. तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरला नारी शक्ती दूत ॲप आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे ॲप डाउनलोड करा, नारी शक्ती. आणि यानंतर मात्र नारी शक्ती दूत हे ॲप शोधा आणि डाउनलोड करा. महाराष्ट्र सरकारचं अधिकृत ॲप आहे हे. यानंतर ॲपमध्ये जाऊन लॉग इन करा. ॲप उघडायचं, तुमचा मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं. OTPने पडताळणी परत पुढे जायचं आणि यानंतर लाडकी बहीण योजना पर्याय निवडायचा. नारी शक्ती ॲप हे गुगल प्ले स्टोअरला भेटून जाईल, तिथून हे सगळं तुम्ही करू शकता. अगदी सोपं आणि छोटं आहे ॲप, फार मोठं नाही आहे. यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे पुढची गोष्ट म्हणजेच मंजूर यादी तपासायची. आता तुम्हाला असं वाटत आहे की आपला पत्ता कट झाला आहे का नाही किंवा आपलं नाव आहे का. काही जणांना धाकधूक होत असते ना, काही जणांचं इन्कम जास्त असतं, काही जणांचं प्रॉपर्टी जास्त असते. मग तशाने काय करायचं, मंजूर यादी किंवा अर्जाची स्थिती या पर्यायावर क्लिक करायचं. यानंतर अर्ज क्रमांक किंवा आधार नंबर टाकून तुमचे नाव तपासायचे. म्हणजेच अर्ज क्रमांक टाकला तरी चालतं, मात्र आधार नंबर तर सोप्यात सोपा आहे, ते टाकून तुमचं नाव तपासायचं. यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे आपल्याला व्यवस्थित पाहायचं आहे. यानंतर मात्र अधिकृत वेबसाईट तपासणी, http://ladkibahin.maharashtra.government.in. <clears throat> मित्रांनो, माझी तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं सांभाळून घ्या. या वेबसाईटला जायचं, मी तुम्हाला वेबसाईट सरळ सरळ दाखवत आहे. या वेबसाईटला जायचं आणि अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचा. ही वेबसाईटला गेल्यानंतर अर्जदार लॉग इन, सगळ्या स्टेप तुम्ही काय स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. ठीक आहे. यानंतर मात्र मोबाईल नंबर आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. मोबाईल नंबर टाकला, पासवर्ड टाकला की OTP मागेल, OTP टाकून लॉग इन करू शकता. यानंतर मात्र मंजूर यादी विभागात माहिती तपासा. मंजूर यादीमध्ये जायचं आणि विभाग वाई आपला विभाग कोणता, गाव कोणतं, ह्या पूर्ण तपशील तिथे येतो. मग त्याच्यातली नावाची यादी तपासायची आहे. यानंतर मात्र बँक खात्यातील स्थिती कशी तपासावी. काही जणांच्या बँक खात्याची स्थिती आपल्याला तपासावी, म्हणजेच आपल्याकडे पैसे आलेत नाही आलेत, हे बँकेकडून पैसे जमा झाल्यावर SMS येतो आणि जर SMS तुमच्याकडे आलाच नाही आहे तर मात्र बॅलन्स चेक नंबर म्हणजेच आपला जो पण UPIला कनेक्टेड नंबर असतो, कारण UPIवर आजकाल फॅसिलिटी असते, फ्रीमध्ये बॅलन्स चेक करू शकतो. स्मार्टफोन ॲप्स वापरा, जसं की net banking, Google Play, PhonePe आणि बॅलन्स चेक करायचं. जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील तर मात्र तुम्हाला बिलकुलही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ATMनं सुद्धा आपण पैसे तपासू शकता. हे बेसिक गोष्टी आहेत. बँकेला भेट देऊनसुद्धा आपल्याला लक्षात येतं आपल्या खात्याचं स्टेटस काय. यानंतर मात्र लाडकी बहीण योजनेचे महत्त्वाचे निकष मी तुम्हाला सांगतो. eKYC असणं अनिवार्य आहे. लाईटली कोणतीच गोष्ट घ्यायची नाही. आपलं eKYC करणं अनिवार्य आहे, कारण सरकार छाननीच्या मोडमध्ये आहे. आपल्याला eKYC नसेल तर फॉर्म बाद करेल आणि एकदा फॉर्म बाद झाला तर तुम्हाला रडण्याशिवाय पर्याय नाही आहे. यानंतर आधार लिंक असणे आवश्यक आहे. आधार लिंक बँकेच्या खात्याशी असणे आवश्यक आहे. यानंतर मात्र उत्पन्नाची मर्यादा, उत्पन्न तुमचं 2.5 लाखाच्या कमी असावे. आणि कसं कमी असावे ह्याबद्दल प्रत्येकाची एक शंका असते. मी आज याचं उत्तर देतो. जी बँक ट्रान्सफर पेमेंट असते ना, बँकेत जी पेमेंट जमा होते मंथली, आता समजा 2.5 लाख आहे तर आपल्याला किती पेमेंट लागेल? समजा 20,000 एखाद्या महिलेला महिना आहे, तर मग 20 गुणिले 12 किती होते? तर 2,40,000. मग ही पात्र महिला आहे. मात्र त्याच महिलेला एक 22-23 हजार पेमेंट असेल तर मात्र 2.5 लाखाच्या वर उत्पन्न चाललं. मग आता ह्या गोष्टीसाठी तुम्हाला लक्षात येईल की बँकेत जी एंट्र्या पडतात, सॅलरी म्हणून क्रेडिट होतात, त्या निकषावरून हे निकष ठरतात. नवीन लाभार्थ्यासाठी नियम: अर्ज मंजूर झाल्यानंतर पुढील महिन्यापासून लाभ सुरू होतो. अर्ज मंजूर आपण केव्हाही करू शकता, अर्ज केव्हाही भरू शकता. कदाचित कोणाचं वय आज 18 भरू शकतं, कधी कोणाचं उद्या भरू शकतं, कधी कोणाचं 65 ह्या महिन्यात भरू शकतं, तर ते बादही होऊ शकतं. तर हे तरी खुला पर्याय आहे. नावातील फरक: अर्ज व बँक खात्यातील नावात फरक असल्यास लाभ नाकारता जाईल. म्हणजेच आता तुमचं इकडे अर्जावर नाव आहे, समजा एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, उमा, ठीक आहे, उमा नाव आहे आणि तिकडे उमाचं नाव नुसतं मा झालं किंवा जमा झालं, असं काही नाव जर झालं तर मात्र ह्याच्यात फरक असतो आणि मग ते DBT direct होणार नाही, कारण तुमचं नाव फॉर्मवर एक आणि खात्यावर एक असं होऊ नये. शक्यतो अशा चुका कोणी करत नाही, मात्र सांगितलेलं चांगलं असतं. इतर योजनांचे लाभ घेणाऱ्यांचा निषेध असतो, म्हणजेच निर्बंध असतो. इतर योजनाचा जे लाभ घेतात त्यांनी ह्या लाडक्या बहिणीचा लाभ घ्यायला नाही पाहिजे. म्हणजेच आता एक उदाहरण द्यायचं तर नमो शेतकरीची योजना आहे. कोणत्या स्त्रीच्या नावावर जर नमो शेतकरीची योजना येत असेल तर मात्र ती महिन्याला 500 आणि यासोबतच मात्र PM किसानचे 500 किती होतात? 1000. मग त्या शेतकरीला फक्त 500 रुपये भगिनीला देऊन 1,500 कंप्लीट केल्या जातील. म्हणजे 3-3 योजनाचे लाभही होतील आणि मात्र 1,500 आपली जी काही रक्कम आहे ती पण पूर्ण होईल.
यानंतर मात्र जर तुम्हाला अधिक माहिती किंवा काही शंका असेल तर जरूर कळवा. तुमच्या योजनेशी संबंधित मार्गदर्शन मात्र केलं जाईल. आणि तुम्हाला लेटेस्ट GR जर चेक करायचे आहेत तर गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. यानंतर मात्र मित्रांनो, तुम्हाला ही माहिती पटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.